पिंपळगाव उमरखेड रोड या ठिकाणी कारगिल योद्धा प्रवीणजी ठोके राजपूत व इतर माजी सैनिकांचा केला सन्मान. त्यावेळेस पिंपळगाव उमरखेड रोडवरील बालाजी मंदिरमध्ये कारगिल योद्धा प्रवीण राजपूत त्या ठिकाणी मंदिरातील गुरुच्या हस्ते त्यांचा सन्मान व सगळ्यांचा सत्कार त्या ठिकाणी करण्यात आला. त्यावेळेस अनेक नागरिक आरतीसाठी उपस्थित होते व कारगिल युद्धाचा सन्मान त्या ठिकाणी करण्यात आला. त्यावेळेस माजी सैनिक देखील उपस्थित होते. यामध्ये त्रिदल सैनिक संघाचे नाशिक विभाग प्रमुख प्रवीणजी ठोके राजपूत, अँटी करप्शन बोर्ड महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष मालेगाव कर्णेसेना राजपूत व इतर माजी सैनिक या ठिकाणी उपस्थित होते व प्रवीणजी राजपूत यांच्यासोबत फोटो काढण्यासाठी अनेक नागरिकांनी गर्दी करताना दिसून आले. संपूर्ण मंदिराची पाहणी देखील यावेळेस करण्यात आली. त्यावेळेस अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यावेळेस नाशिक विभाग प्रमुख विनोद भोसले, त्रिदल सैनिक संघ तसेच निफाड मीडिया प्रमुख विश्वनाथजी चव्हाण, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे निफाड तालुका अध्यक्ष अमोल बोढारे, माजी सैनिक सतीलाल आहिराव, माजी सैनिक वाघ शिवाजी सुखलाल, अधिक कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भागवत प्रिय गोविंदा, भक्तवत्सला गोविंदा, गोविंदा गोविंदा. श्री वेंकटेश बालाजी भगवान की, श्री लक्ष्मी नारायण भगवान की, सियावर रामचंद्र की, पवन पुत्र हनुमंतलाल की, श्री वृंदावन बिहारी लाल की, श्री शंकर भगवान की, बोले भक्त भगवान की, गोकुल नंदन गोविंदा, संकट हरणा गोविंदा. बहुत अच्छा आपने जयकारा बोला, भगवान के कान खुले.